वा, इंद्रधनुष्यामुळे आकाश किती सुंदर दिसतंय.
हो ग, केवढे रंग दिसतायत. निळा, हिरवा, नारंगी आणि लाल.
निखिल, तुला आठवतंय त्या दिवशी आपण सीडी घेऊन खेळत होतो? सीडीवर कितीतरी रंग दिसले आपल्याला. हेच रंग जे इंद्रधनुष्यात दिसतायत.
हो, आणि आपण ती सीडी सूर्यप्रकाशात धरून वेगवेगळ्या कोनात हलवली तेव्हा आपल्याला अनेक रंग दिसले. पण उमा, हे रंग कसे तयार होत असतील?
माहित नाही रे, मी तोच विचार करतेय.
प्रकाश. व्हिडिओचा उद्देश सूर्यप्रकाशातील रंगांशी ओळख करून देणे. एका अंधाऱ्या खोलीत खिडकीच्या एका लहान भोकातून सूर्यकिरणाचा एक लहानसा झोत जर काचेच्या लोलकाच्या एका आयताकृती बाजूवर पाडला तर काय दिसतं? आपल्याला दिसतं की काचेच्या लोलकावर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा रंग पांढरा आहे. आता आपण काचेच्या लोलकाच्या दुसऱ्या बाजूला पांढरा पडदा ठेवू. आता काचेच्या लोलकापलीकडे बाहेर पडणारा प्रकाश कोणत्या रंगाचा आहे? पांढऱ्या पडद्यावर रंगीबेरंगी किरण आपल्याला दिसतात. तुम्हाला किती आणि कोणकोणते रंग दिसतात? तिथे सात रंग दिसतात. जांभळा, पारवा, निळा, हिरवा, पिवळा, नारंगी आणि लाल. इंद्रधनुष्याचे रंग. या रंगांच्या पट्ट्याला वर्णपट म्हणतात. आपण अजून एक प्रयोग करून समजून घेऊ की सात रंगांनी बनलेला असूनही सूर्यप्रकाश पांढरा का दिसतो? पांढऱ्या कार्डबोर्डमधून दहा सेंटीमीटर व्यास असलेली एक वर्तुळाकार चकती कापून घेऊ. या चकतीचे सात समान भाग करून प्रत्येक भागाला इंद्रधनुष्यातला एक एक रंग देऊया. आता चकतीच्या मधोमध एक भोक करूया. बॉलपेनाच्या टोकावर ती चकती अशा प्रकारे बसवू की ती सहज फिरेल. आता चकती जोरात फिरवू. काय होतं? चकती पांढऱ्या रंगाची दिसायला लागते. प्रत्येक रंग वेगवेगळा दिसत नाही. यावरून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की इंद्रधनुष्याचे सात रंग एकत्र येऊन पांढरा रंग तयार होतो, म्हणून सूर्यप्रकाश पांढरा दिसतो.